मुरुड साळाव येथील JSW steel कंपनीने माजी बिर्ला स्टील आणि PWD अधिकाऱ्यांच्या संगनमताने शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्या जमिनीतून मोठ्या पाईपलाईनचे काम सुरू केले आहे. पूर्वी बिर्ला कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनीमधून पाण्याची लाईन नेताना शेतकऱ्यांना गावांना कायमस्वरूपी पाणीपुरवठ्याचे आश्वासन दिले होते. मात्र आता JSW company आणि PWD विभागाने कोणतीही चर्चा किंवा परवानगी न घेता नव्या पाईपलाईनसाठी शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये मोठमोठे खड्डे खोदून काम सुरू केले आहे. अनेक शेतकऱ्यांनी या बेकायदेशीर कामाला विरोध केला असता कंपनीकडून त्यांना धमक्या आणि दिशाभूल करणारी उत्तरे दिली जात आहेत. कंपनी PWD विभागाचे नाव पुढे करून आपले वर्चस्व गाजवत असून काही अधिकाऱ्यांनी यासाठी मोठी रक्कम घेतल्याचा आरोप आहे. जमिनी शेतकऱ्यांची आणि फायदा PWD अधिकाऱ्यांना, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. महसूल विभागाने तातडीने हस्तक्षेप करावा. महसूल विभागाने शेतकऱ्यांच्या सातबारा नोंदी तपासून रस्त्यासाठी घेतलेल्या जमिनीची सविस्तर माहिती घ्यावी. जर कंपनी पाईपलाईन घालू इच्छित असेल तर त्यांनी शेतकऱ्यांना मोबदला द्यावा, अन्यथा काम थांबवावे. PWD आणि JSW कंपनीला जबाबदार धरण्याची मागणी तसेच या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या अन्यायाविरोधात बळीराजा शेतकरी सामाजिक संस्था, राज्य माहिती अधिकार कार्यकर्ते federation, anti corruption bureau of India, police Mitra Konkan विभाग आणि रायगड स्वाभिमान यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहून तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लवकरच मोठे आंदोलन उभे केले जाईल, असा इशारा सामाजिक संघटनांनी दिला आहे. Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.